सर्व आराध्य देवतांना नतमस्तक होऊन, महापुरुषाला नतमस्तक होऊन, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब आज या व्यासपीठावर आपल्या मेळाव्याला उपस्थित असलेले, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचे लाडके असलेले सर्व पदाधिकारी, सगळ्यांची माफी मागू, कारण की परभणीला पुढे मेळावे साहेबांना आहेत, हेलिकॉप्टर तिथे पोहोचलं पाहिजे, म्हणून मी जास्त वेळ साहेब या ठिकाणी घेणार नाही. पण शहाऐंशी सत्याऐंशी पासून काम करत या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये काम करतोय. या येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचं भगवं वादळ नक्की चोवीस मध्ये या मतदारसंघामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या मतदारसंघामध्ये अनेक अडचणी आहेत, जे आता तुम्ही या ठिकाणी येत असताना बघितले, रस्त्याची परिस्थिती असेल, या ठिकाणी ज्या अडीअडचणी मतदारसंघातल्या असतील, अनेक अडीअडचणी या ठिकाणी आहेत. तुम्हाला निवेदनाद्वारे तुम्ही त्या ठिकाणी कळवणारच आहे. पण आज बीड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं वातावरण या ठिकाणी चांगलं आहे. आज बीड मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या बीड जिल्ह्यात या मतदारसंघाची ओळख आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनं या ठिकाणी साहेब पूर्ण कामाला लागलेलो आहे. आताच आमच्या सहकारी जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की इथली जागा आम्ही निवडून आणू. शहाऐंशी सत्याऐंशी पासून साहेब मी काम करत असताना हे सगळे शिवसैनिक माझ्याबरोबर काम करतायत. अनेक वेळेस हॅलो, व्यासपीठावरचे सर्व शांत राहा, नाही तर मग बाजूला व्हावं सगळे. आपण काय आपल्या बीडचे जे विषय ते साहेबांपर्यंत गेले पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी खाली थांबावं आणि शांत बसावं, कारण की पहिलाच उशीर झालेला आहे. म्हणून या बीड मतदारसंघात साहेब काम करत असताना अनेक वर्षापासून हा मतदारसंघ आम्ही बांधतोय, पण अनेक वेळेस पण या ठिकाणी शिंदे साहेब आणि तुम्ही देणाऱ्या पक्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी नऊ जानेवारीला प्रवेश केलेला.
दोन हाताने देणारे आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आज महाराष्ट्रातल्या माझ्या भगिनी असतील, आमचे विद्यार्थी असतील, युवक मंडळी असेल, अनेक जणांना लाभ या ठिकाणी झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षात ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये ज्या झाल्या त्या आतापर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केल्या नाही. पण तेवढी साथ जे वडिलांची अपेक्षा असती की माझ्या मुलाने मला माझ्या पाठीमागं नाव करावं, अशी ताकद श्रीकांत शिंदे साहेब खासदार साहेबांनी त्यांना पुन्हा त्या ठिकाणी दाखवली आणि त्यांच्या पाठीमागे सावली म्हणून या महाराष्ट्रामध्ये रात्रंदिवस ते फिरतायत, त्यांच्या मागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभा आहे. म्हणून आज जसं तुम्ही या कल्याणमध्ये, या महाराष्ट्रामध्ये आपण काम करत आलात, त्याच पद्धतीने खोतकर साहेब आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये शहाऐंशी सत्याऐंशी पासून मध्ये काम करतोय. आमच्या सर्वांची या ठिकाणी एक इच्छा आहे, या ठिकाणी आम्ही आमदार झालो म्हणजे प्रत्येक जण माझ्या समोर बसलेला आमदार होणार आहे, हे प्रत्येकाला खात्री आहे. म्हणून या ठिकाणी मला खासदार साहेबाला एवढंच सांगायचं आहे की येणारे चोवीस मध्ये आम्ही भगवा फडकणार आहे, फडकणार आहे की नाही? सगळ्यांनी हात वर करा. साहेब, या ठिकाणी ताकदीने आम्ही या ठिकाणी लढतोय, पण दरवेळेस उबाठा गटाने आमच्यावर अन्याय त्या ठिकाणी केलेला आहे. नऊ मध्ये अन्याय झाला, एकोणीस मध्ये अन्याय झाला आणि युती तुटली त्यावेळेस तयारी नसताना मला या ठिकाणी उभा करण्यात आलं. त्यावेळेस आम्ही चाळीस हजार मतदान या ठिकाणी अचानक एक दिवसाच्या आत आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणून पूर्ण तयारीने आम्ही या ठिकाणी आता चोवीस मध्ये लढायला तयार आहेत. शिंदे साहेबाचा आणि आपला आशीर्वाद आम्हाला आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा करावा असं बीड मतदारसंघाच्या वतीनं आणि सर्व शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि बीड जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत हे आपल्याला मी त्या ठिकाणी सादर करेलच, पण या ठिकाणी एवढंच मी तुम्हाला एक सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं, आमच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्याची एकच इच्छा आहे की हा मतदारसंघ महायुतीमध्ये आपल्यालाच राहायला पाहिजे आणि आपण या ठिकाणी लढणार आहेत आणि आपण या ठिकाणी जिंकणार आहेत, या ठिकाणी धनुष्यबाण जिंकणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पाठीमागे बीड जिल्ह्यातला एक धनुष्य बाणाचा आमदार म्हणून या ठिकाणी तुमच्या पाठीमागे आम्ही उभा राहू. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण आशीर्वाद देताल आणि या ठिकाणी ताकदीने आम्ही हा मतदारसंघ निवडून आणू एवढा तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. जास्त वेळ नसल्यामुळे अनेक विषय आहेत, पण आता मी या ठिकाणी बोलणार नाही, कारण की साहेबांना पुढं कार्यक्रम आहेत, अनेक भाषणं आमच्या नेत्यांचे व्हायचे होते ते थांबवले साहेबांनी, कारण पुढे बी अनेक कार्यक्रम असल्यामुळं मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. आणि पुन्हा एकदा बीड मतदारसंघाच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं खासदार साहेबांना विनंती करतो की येणाऱ्या चोवीस मध्ये या धनुष्यबाणाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहावं एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.